इकडं घरांचे बांधकाम चालू झाले आणि इथं जे आहे ते इथं आमचा प्लॉट आहे. हो, आम्ही काकूचा गहू चांगला आहे.
हा ना, लय नीट.
बघा, आम्ही आलोय आमच्या शेतामध्ये. आमच्या शेतामध्ये सोयाबीन होती. सोयाबीनमध्ये भूक लागली होती, म्हटलं चला थोडासा नाश्ता करूया, म्हणून इथं नाश्त्यासाठी थांबले. आमच्या गावापासून आहे ना वेरूळ आम्हाला जवळ होतं. म्हटलं चला अमावस्या आहे आज, दर्शनाला जाऊया. तर इथं ह्या कुंडामध्ये हातपाय वगैरे धुवून घेऊ. हाय, नमस्कार.
हाय,
नमस्कार कर.
नमस्कार.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहेत सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. सुंदर दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि आज आम्ही चाललोय आमच्या गावाकडे. तर म्हणजे मम्मीकडून माझ्या सासरी गावाकडे चाललोय आम्ही आमच्या शेतामध्ये. तर भूक लागली होती, म्हटलं चला थोडासा नाश्ता करूया, म्हणून इथं नाश्त्यासाठी थांबले. कोणीच नाही इथं नाश्ता करायला, आम्हीच आहे दोघं तिघं. प्रांजल, प्रांजलचे पप्पा इथं बसलेत आणि मी. बाकी सगळं हॉटेल रिकामच आहे. सकाळचे दहा वाजलेत आणि प्रांजलला पण भूक लागली आहे ना प्रांजल? तर आता आम्ही मागवली आहे स्पेशल मिसळ. तर त्याच्यामध्ये काय काय आहे तर बघूया. स्पेशल मिसळ थाळी मागवली आहे आणि छान असं इथं गार्डन पण आहे. तर आम्ही शेतामध्ये चाललो आहे. तुम्हाला आमच्या शेतामध्ये शेत पण दाखवतो. त्यानंतर पुढं तुम्ही ब्लॉग बघा शेवटपर्यंत. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. प्रांजल, प्रांजल गाडीवरती दमली आहे बसून बसून, ना प्रांजल? काल आजीचं वर्षश्राद्ध होतं, तो काय ब्लॉग बनवला नाही मी.
इकडे दाखव ना.
तर वर्षश्राद्ध वगैरे झाले आणि आता आम्ही उद्या जाणार आहे आमच्या घरी.
ए, क्या खाओ क्या खाओ.
तर त्या त्याच्या अगोदर म्हटलं चला एकदा आपण शेताकडे जाऊन येऊ, परत परत काय जायला भेटत नाही वर्षभर.
मोडले मोडले चिकडे चिकडे मिल्ली मिल्ली.
आणि तिथं छान आहे ना गार्डन पण आहे, बदक वगैरे, रॅबिट पण आहे.
टले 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 ते बी.
प्रांजल बघायचं तुला?
हा.
चल तर आपण जाऊन येऊ. तर चला, इथं गार्डन अजून म्हणजे ऑर्डर दिली आहे पण बनवायला वेळ लागेल, तर ते बोलले थांबा थोडं, म्हणून आम्ही ना बसलो होतो. म्हटलं चला तुमच्यासोबत थोडं शेअर करू, ब्लॉग पण बनवू. तर इथं गार्डन आहे बरं का, हे पंचवटी मिसळ आहे. अरे बापरे, लयच गागतं हे. बघा हे बदकं पाण्यामध्ये आहे आणि त्या तिकडे ना छान असे रॅबिट आहे बघा, ते पण छान असे बसलेले आहेत एकदम मस्त.
ए, पायाला पायाला.
मागे लागले होते ते आमच्या, आम्ही बसलो, आम्हाला लय भीती वाटत होती. हे बघा इथं ना मोठा हायवे
नाग लागलं होतं
इथे छान कसं करत होतं, मागे लागलं होतं ना.
बाहेर आता आता तो
हा हा ते बघ आलंय बाहेर, ते मागे लागलं होतं ते, म्हणून आम्ही पळालो जोरात, भीती वाटते ना. ते बघा ते बघा येत आहे वाटतं प्रांजल आपल्याकडे ते. तर चला बसू आपण, येईन आपलं जेवण. ते खूप आवाज करायला लागले आता. आले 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 आले. काय काय आलं स्पेशल मध्ये? स्पेशल
मटकी,
मटकी
पावभाजी,
रावता कशी हो स्पेशल थाळी? खाऊन बघितलं? पापड आहे त्याच्यात, मटकी, कांदा, टोमॅटो, दोन पाव, पापड, त्याच्यासोबत गुलाबजाम आणि हे काय दही आणि हे चिवडा चिवडा आणि ही छान अशी मिसळ.
दही, चिवडा आणि मिसळ मिसळ. आता आपण खायला सुरू करूयात.
खायला सुरुवात करायची.
हो, चला टेस्ट करून बघू.
खा. काय पहिले टेस्ट करणार तू?
मी पापड.
पापड. पापड तर टेस्ट पापडचं माहीतच असतं कसं असतं. छान आहे का हो मिसळ? खाल्ली नाही?
आता मी खाते, आता मी खाते मिसळ.
हम्म
मस्त अशी मिसळ.
मस्त आहे. तिखट आहे का? या सगळेजण मिसळ खायला. सकाळ सकाळचा गरम नाश्ता. चला भेटूया नंतर.
हम्म.
सोलून घ्यायच्या त्या शेंगा, खराब बघ त्याच्यामध्ये आळ्या निघतात. बघा आम्ही आलोय आमच्या शेतामध्ये. आमच्या शेतामध्ये सोयाबीन होती, सोयाबीनमध्ये तूर होती. तर आता तुरीच्या शेंगा पण वाळल्या आहे, पूर्णपणे वाळल्या आहेत. सोनू काटे बघ खाली. हा हे बघा शेंगा. हो शेंगा लय वाळल्या, त्यांना म्हणा काढून घ्या या. हा पूर्ण शेंगा वाळल्या तुरीच्या.
आळ्याने बी खाल्लंय काही.
तूर आहे.
हे बघा किती शेंगा वाळून गेल्या. ढवळं आहे का कोणतं आहे माहीत नाही, पण असं ढवळ्याच वाटतंय. पांढऱ्या पांढऱ्या पांढरे दाणे याच्यात छान आहे. खाल्ले का तू?
हं?
खाल्लं
आता दुसरा
की खूप दिवसानंतर आले मी, आता दोन वर्षानंतर आले. प्रांजल जरा जास्त खाली बघून चल बाबा इथं.
का
पूर्णपणे शेंगा आहे ना पूर्ण वाळलेले आहे. आता आहे ना हे शेंगा सोंग सोंगावला गेले तर हार्वेस्टरने पण काढतात, पण खूप नाश होतो म्हणतात हार्वेस्टर वगैरे लावल्यावरती. बघू आता ते कसे काढतात काय काढतात. शेंगा तर चांगले आहे, झाडं पण एकदम मोठी मोठी आहे. हे आमचे गावचे देवता आहे, इथं आम्हाला दर्शनाला यावं लागतं. हे बघा आतमध्ये ना छोटीशी देवी आहे. कोणती देवी हो? अंधारात दिसत नसेल ना मध्ये आहे. हे आमचं छोटंसं गाव आहे. शाळा, हे गाव. आता हे आमचं जुनं गाव आहे. हे जाणार आता आमचं नवीन गावाकडं आम्ही जाणार आता. गावाच्या सुरुवातीलाच आमचं पहिलं घरला म्हणजे आमचं जे गाव आहे ते आमच्या शेतामध्ये होतं. आता ना गाव आहे ना दुसरीकडे गेले, म्हणजे रोडच्या कडेला गेले. आता हे सगळं धरणामध्ये गेलेलं आहे. तर आपण चला नवीन गावाकडे पण जाऊया. छान असं आम्हाला प्लॉट वगैरे पण तिथं भेटले, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि छान असं शेतामध्ये आहे गहू वगैरे, आमचे तर तूर आहे. आता आहे ना आमच्या प्लॉट कुठे आहे ते बघूया, चला जाऊया प्लॉटकडे. फायनली आम्ही आलोय आमच्या प्लॉटवरती. तर बघा इकडं घरांचे बांधकाम चालू झाले आणि इथं जे आहे ते इथं आमचा प्लॉट आहे. हो आम्ही कुठून यायचं? इथं काटे लई. चल सोनू खाली बघून ये मग. तर बघा इथे ना मस्त घरांचे कामं चालू आहे. नवीन गाव झालं आहे आमचं.
बघा
इथं आम्ही आलेलो आहे. प्रांजल इकडून ये.
तिकडे दाखव माझ्या खाला
किती नंबर आहे?
आबा इथे
हा एकशे चार आहे.
पल्ली
एकशे चार आहे. हा त्या घराजवळ आहे काय मग?
टाटा पप्पा टिंग टिंग.
हं तिकडून चालू ना.
फायनली काटे आहे.
फायनली काटे आहे. हळू ये हळू. प्लॉटवर आहे ना आम्ही बराच वेळ थांबलो आहे. आमच्या शेजारी जे घर चालू आहे ना त्यांनी ना ते जे खांब वगैरे रवला होता गव्हर्नमेंटचा तो आहे ना तुटला गेला आहे कसं माहीत नाही, ट्रक वगैरे गेला आहे का काय पडलेला होता. मग त्याच्यामुळे थोडंसं गोंधळ होतं. त्याच्यानंतर माझा ब्लॉग काय बनवलं नाही. मग आम्हाला कंपाऊंड वगैरे करायचं आहे तर तिथं तेच चर्चा चालू होती. त्याच्यानंतर मी ब्लॉग काय घेतला नाही. बऱ्याचशा गावामध्ये छान असे घरं बांधकाम खूप चांगले चालू आहे. तर आम्हाला पण तिथं काहीतरी करायचं आहे. आता सध्या तर तार कंपाऊंड वगैरे बांधून घेऊ, कारण की व्यवस्थित आपलं ठेवलेलं बरं असतं. गावाकडे कसं असतं, थोडं थोडं सरकण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे म्हटलं आपण कंपाऊंड वगैरे केलं तर आपल्या ज्या जागेमध्ये आहे तिथे कोणाला काही करता येणार नाही. त्यासाठी कंपाऊंडची सगळी तयारी, बोलणं वगैरे चालू होतं. त्याच्यानंतर म्हटलं चला सोमवती अमावस्या आहे तर तिथूनच आम्हाला वेरूळ जवळ होतं, एक बारा किलोमीटर वेरूळ होतं. तर मग म्हटलं वेरूळला जाऊया. इथं जे कुंड आहे त्या कुंडामध्ये आम्ही मस्त तोंडात पाय वगैरे धुतले आपलं, नाही का, चांगलं असतं. आलोच होतो तर म्हटलं दर्शन वगैरे करूया. पण सोमवती अमावस्या असल्यामुळे ना आम्हाला दर्शनाला आहे ना खूप म्हणजे खूप लाईन होतं. लाईनमध्ये प्रांजल एवढा वेळ थांबणार नव्हती आणि दमल्यागत झालं होतं. सकाळपासून निघालं होतं प्रवास. तरी मग काय केलं आम्ही, कळस कळसाचं दर्शन घेतलं. म्हटलं आलं आहे तर कळस दर्शन घेऊया आणि जनार्दन स्वामी महाराजांचं पण दर्शन घेतलं आहे. तर बारा ज्योतिर्लिंगापैकी हे एक ज्योतिर्लिंग आहे.